शेतकऱ्यांच्या वीजबिल माफीसह अनेक मागण्यांसाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेने आज बुलढाण्यात वीज वितरण कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. मागण्या न मानल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी दिला. शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने आज बुलढाण्यातील महावितरण कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. केंद्र व राज्य सरकारच्या धोरणांविरोधात खास करून निवडणुकीपूर्वी भाजप सरकारने दिलेल्या वीज माफीच्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांचे वीज बिल माफ झालेच पाहिजे, दुरुस्तीच्या कामात दिरंगाई थांबवा, शेतकऱ्यांची फसवणूक बंद करा अशा जोरदार घोषणा देत आंदोलकांनी परिसर दणाणून सोडला. पावसाळा तोंडावर असताना शेतकऱ्यांना वेळेत आणि अखंड वीज पुरवठा मिळावा यासाठी दुरुस्तीची कामे तातडीने पूर्ण करण्यात यावीत अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख जालिंदर बुधवंत यांनी सांगितले की भाजपने निवडणुकीपूर्वी वीजबिल माफीचे मोठे आश्वासन दिले होते, पण प्रत्यक्षात शेतकऱ्यांवर वीजबिलाचा डोंगर आहे. सरकारने तातडीने निर्णय न घेतल्यास शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि उग्र आंदोलन छेडेल. या आंदोलनात मोठ्या प्रमाणात शेतकरी, महिला, कार्यकर्ते व पदाधिकारी सहभागी झाले होते. महावितरण कार्यालयासमोर झालेले हे आंदोलन शिस्तबद्ध असून शासनाने वेळीच पावले उचलावी, अन्यथा आक्रोश उग्र होईल असा स्पष्ट इशारा शिवसेनेने दिला आहे.
खंबे काने झालेत, डिप्या पडून राहिल्यात. या अवकाळी पाण्यामुळं, पावसामुळं जे काही मेंटेनन्स या ठिकाणी खराब झालं ते ताबडतोब या MSCB वाल्यांनी दुरुस्त करावं. शेतकऱ्यांची बिलं झिरो करावीत, लाईन 12-24 घंटे सुरळीत द्यावी. अन्यथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं जिल्हा मोर्चा आम्ही या ठिकाणी काढू आणि होणाऱ्या परिणामाची जबाबदारी MSCBची राहील.